अश्वगंधा ही आपल्या शरीरासाठी अतिशय लाभदायी आहे. अश्वगंधा या वनस्पती जर विषय बघितलं तर ही अश्वगंधा विशेष करून सप्तधातूंना पोषण देणारे आहे. त्यातल्या त्यात प्रामुख्याने अस्थि आणि मांसधातू यांना पोषण देणारे आणि शुक्रधातूवर ला पोषण देणारे आहे. त्यामुळे ज्या व्यक्तींना थकवा आलेला आहे, ज्या व्यक्तींचे वजन कमी झालेलं आहे, ज्यांच्या हाडांना कमकुवतपणा किंवा पोकळी निर्माण झालेली आहे, अशा व्यक्तींना अश्वगंधा चूर्ण दुधाबरोबर घेतल्याने भरपूर मदत होते. संधिवातासारख्या विकारामध्ये अश्वगंधा चूर्ण हे अतिशय उपयोगी पडतं. अश्वगंधा चूर्णामध्ये अतिशय उत्तम वातशामक तत्व आहेत. त्याचबरोबर हाडांना बळकटी देणारेही घटक आहेत, ज्याच्यामुळे संधिवात विकारासारख्या विकारांमध्ये ते उपयोगी पडणार आहे. अश्वगंधालाच वाजीगंधा देखील म्हणतात. हे उत्तम वाजीकरण म्हणजे शुक्रधातू वाढवणारं आणि पुरुषांमधील फर्टिलिटी वाढवणारं आहे. त्यामुळे तुमचं शुक्राणू वाढायला मदत होते आणि फर्टिलिटी वाढायला मदत होते. त्यामुळे ज्या व्यक्तींना फर्टिलिटी वाढवायची त्या व्यक्तींनी नियमित अश्वगंधा चूर्ण दुधाबरोबर घेणं गरजेचं आहे. आजकाल बरेच जण भरपूर व्यायाम करतात, जिममध्ये वजन उचलतात. अशा व्यक्तींनी त्यांच्या मसल पॉवर वाढवण्यासाठी सुद्धा after workout, post workout ashwagandha churna जर दुधाबरोबर घेतलं तर त्यांची मसल स्ट्रेंथ वाढायला आणि मसल रिकव्हरी व्हायला मदत होते. अश्वगंधा चूर्णामध्ये काही घटक असे आहेत ज्याच्यामुळे टेस्टोस्टेरॉन लेवल वाढते आणि तुमच्या मसल्सवर खूप चांगल्या रीतीने मदत होते.